तुळशीचं झाड फक्त एक वनस्पती आहे असं तुम्हाला वाटतं? खरं सांगायचं तर त्या पानात, त्या सुगंधात आणि त्या शांततेत दडलेलं आहे एक प्राचीन रहस्य. एका शापित स्त्रीचं, तिच्या अमर प्रेमाचं आणि तिच्या अश्रूंनी जन्म घेतलेल्या देवतेचं. आज आपण ज्याला तुळशी विवाह म्हणतो तो फक्त एक धार्मिक विधी नाही, तो आहे त्या शापित प्रेमकथेचा शेवटचा अध्याय. कथेला सुरुवात करण्याअगोदर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये जय तुळसी माता लिहायला विसरू नका. खूप खूप वर्षांपूर्वी जेव्हा देव आणि असुर यांच्यात सतत युद्ध होत होती, तेव्हा एका तेजस्वी असुर राजाचा जन्म झाला. त्याचं नाव होतं जालंधर. समुद्रातून जन्मलेला हा योद्धा इंद्रदेव सुद्धा त्याला भ्यायचा, इतका तो शक्तिशाली होता. त्याच्या डोळ्यात अभिमानाचं तेज आणि हातात अमर्याद शक्ती होती. पण त्याचं हृदय मात्र एका स्त्रीकडे झुकलेलं होतं. ती होती वृंदा, शंखिनी वंशातील सुंदर, पवित्र आणि पतिव्रता स्त्री. वृंदा फक्त सुंदर नव्हती, ती अतुल भक्तीने भरलेली आत्मा होती. तिचा दिवस सुरू व्हायचा विष्णूच्या नामस्मरणाने आणि संपायचा पती जालंधराच्या सेवेने. ती मानायची, माझ्या पतीची सेवा म्हणजे देवाची सेवा. देवतांना मात्र जालंधरचा वाढता अहंकार सहन होत नव्हता. जालंधर म्हणायचा, मी देवांच्या पेक्षाही श्रेष्ठ आहे, स्वर्गावर माझा हक्क आहे. इंद्र, अग्नी, वरुण, यम हे सगळे त्याच्यापुढे नतमस्तक झाले. जालंधरच्या त्रासाने शेवटी सर्व देवता श्री विष्णूंकडे गेले. प्रभू, इंद्रदेव श्री विष्णूंना विनवू लागले, जालंधरने सगळीकडे अराजकता मांडली आहे. वृंदेच्या पतिव्रतेमुळे जालंधर अजिंक्य झाला आहे. वृंदेचं व्रत संपेपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही. हे जर लवकर थांबवलं नाही तर मोठा अनर्थ होईल. काहीतरी करा प्रभू. भगवान विष्णूंनी डोळे मिटले आणि शांत स्वरात म्हणाले, ज्या पवित्रतेने जग निर्माण होतं तीच पवित्रता कधीकधी जगाला संकटात टाकते. आता मला यात हस्तक्षेप करावा लागेल. कधीकधी धर्म टिकवण्यासाठी अधर्माचा मार्ग पत्करावा लागतो. त्या क्षणी एक गूढ वारा वाहू लागला. एका योजनेचा जन्म होत होता. त्या रात्री वृंदा आपल्या पतीसाठी पूजेत बसली होती. ती फुलं वेचत होती, गंध अर्पण करत होती. ती म्हणाली, प्रभू, माझा पती सदैव विजय मिळवो. तिच्या ओठांवर प्रार्थना होती आणि डोळ्यात प्रेम. तेवढ्यात दरवाजापाशी पावलांचा आवाज झाला. वृंदेने मागे वळून पाहिलं आणि तिच्या नजरेसमोर तिचा पती उभा होता. तिला काय माहीत तो जालंधर आहे का श्री विष्णू, पण ते होते श्री विष्णू जालंधराच्या रूपात. वृंदेने त्या रूपाला ओळखलं नाही. तिनं त्याचे पाय धुतले, त्याला अन्न अर्पण केलं. मनाने तिनं त्याला पती मानलं आणि त्या क्षणी तिच्या पतिव्रतेचं बंधन तुटलं.
त्या क्षणातच रणभूमीत खरा जालंधर पृथ्वीवर कोसळला. त्याचं तेज नष्ट झालं. देवतांनी आनंदाने जयघोष केला. वृंदेच्या घरात मात्र थंड शून्यता पसरली. तिच्या हृदयात एक वेगळं स्पंदन तयार झालं. ती म्हणाली, माझं मन इतकं अस्थिर का झालं आहे? तिनं ध्यान लावलं आणि सत्य तिच्या डोळ्यांसमोर उभं राहिलं. तिला दिसलं, तिचा पती रणभूमीत पडलेला आहे आणि तिच्यासमोर जो उभा आहे तो श्री विष्णू आहे. ती थरथरली. तिच्या डोळ्यांतून अग्नीसारखे अश्रू वाहू लागले. हे विष्णुदेव, ती जोराने ओरडली, तुम्ही देव असूनही एका स्त्रीच्या पतिव्रतेशी खेळ केला. माझ्या आयुष्याचं सर्वात पवित्र नातं तुम्ही तोडलं. तुम्ही माझं सर्व काही हिरावून घेतलं. विष्णू मात्र शांत उभे होते. त्यांच्या डोळ्यात अपराधीपणाचं मूक अश्रू होतं. वृंदेचा आवाज गडद झाला. मी तुम्हाला शाप देते. तुम्हालाही कधीतरी तुमच्या प्रेयसीपासून दूर राहावं लागेल आणि त्या विरहाची वेदना तुम्हीही अनुभवाल. त्या शापाने ब्रह्मांड थरारलं. आकाशात घणाघाती आवाज झाला. वृंदा अग्नीत उभी राहिली. तिने डोळे मिटले आणि म्हणाली, मी माझं देहाचं अस्तित्व सोडते, पण माझं मन या पृथ्वीवरच राहील. ज्यांनी माझं पावित्र्य तोडलं त्यांनाच मी प्रार्थना अर्पण करीन, कारण आता माझं प्रेम शुद्ध झालं आहे. ती अग्नीत विलीन झाली आणि जिथे तिचं शरीर पडले तिथे एक सुगंधित वनस्पती उगवली. ती होती तुळसी. विष्णूंनी डोळ्यांतून अश्रू ढाळले. वृंदे, ते म्हणाले, तू आता पृथ्वीवरील सर्वात पवित्र रूप आहेस. तुझ्या पानांशिवाय माझं पूजन अपूर्ण राहील. शेकडो वर्षांनंतर देवांनी आणि ऋषींनी मिळून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळसी आणि शालिग्रामाचा विवाह लावला. आकाशात दीपमाळा चमकत होत्या, नद्या स्वच्छंद वाहत होत्या आणि प्रत्येक वाऱ्यात गंध होता. देवांनी शंख वाजवला, अप्सरांनी नृत्य केलं, विष्णू आणि तुळसीचं पवित्र मिलन झालं. त्या दिवशी देवदिवाळीचा प्रारंभ झाला आणि त्या दिवसापासून तुळसी विष्णू विवाह ही परंपरा सुरू झाली. पण या विवाहात एक गूढ अर्थ लपलेला होता. विष्णूंनी तुळसीला म्हटलं, तुझ्या शापामुळेच मी राम होईन आणि माझ्या सीतेपासून दूर राहीन. पण त्या विरहानंतर जेव्हा मी पुन्हा एकत्र येईन तेव्हा जगाला समजेल की प्रेम हे शाप नाही, ते मोक्ष आहे. तुळसीने हसत मान हलवली. प्रभू, माझं देहरूप नाहीसं झालं, पण माझं अस्तित्व प्रत्येक भक्ताच्या अंगणात राहील. मी तिथे फुलांमध्ये, सुवासात आणि दिव्यांच्या प्रकाशात असेन. त्या दिवसानंतर प्रत्येक कार्तिक पौर्णिमेला लोक तुळशीचं लग्न लावतात, मंगलाष्टके म्हणतात आणि तिच्या पायाशी दिवा लावतात. कोणी म्हणतं ही भक्तीची परंपरा आहे, कोणी म्हणतं हा देव विष्णूचा उत्सव आहे, पण खरी गोष्ट म्हणजे हा आहे वृंदेच्या आत्म्याचा पुनर्जन्म.
ती अजूनही प्रत्येक घरात शांतपणे उभी असते, तिच्या पानांमधून प्रेमाचा सुगंध पसरवत. कधी तुम्ही तुळशीच्या झाडाकडे पाहिलंय का संध्याकाळी? त्या दिव्याच्या उजेडात तिच्या पानांवरून पडणारा प्रकाश पहा. कधी कधी तो एखाद्या स्त्रीच्या डोळ्यांसारखा चमकतो. जणू ती म्हणते, मी वृंदा आहे, मी जळाले, पण माझं प्रेम अमर झालं. आजही लोक तुळशीला सजवतात, तिचा विवाह लावतात, कारण त्या विधीतून त्यांना शांती मिळते, सुख मिळतं. पण खरं म्हणजे त्या विधीत दडलेला असतो एक रहस्यमय स्मरण, एका स्त्रीच्या पवित्रतेचा, तिच्या शापाचा आणि तिच्या देवत्वाचा. तुळशी ही फक्त झाड नाही, ती आहे प्रेमाचं, श्रद्धेचं आणि सत्याचं प्रतीक. तिच्या पानांवर स्पर्श करताना तुम्ही फक्त वनस्पतीला हात लावत नाही, तर एका युगाच्या कथेला, एका स्त्रीच्या आत्म्याला स्पर्श करत असता. म्हणतात ना, ज्याच्या घरात तुळशी असते तिथे देव स्वतः वास्तव्य करतात, कारण देव तिथेच राहतात जिथे प्रेम, क्षमा आणि भक्ती असते. आणि याच तीन गोष्टींचं मूर्त रूप आहे तुळशी देवी. हीच ती कथा जी प्रत्येक पौर्णिमेला जिवंत होते, तुळशीच्या पानांतून, दिव्यांच्या प्रकाशात आणि भक्तांच्या मनात.